नमस्कार, मी प्रशांत कदम. लोकसभा निवडणूक म्हटलं की एरवी कुणाला किती जागा मिळणार, कोण सत्तेवर येणार याच्याबद्दलचा सस्पेन्स असतो. पण ही निवडणूक अभूतपूर्व आहे. या निवडणुकीमध्ये अजून एका गोष्टीबद्दल सस्पेन्स आहे, तो म्हणजे मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीबद्दल आणि निवडणूक आयोगाला ती जाहीर करण्यासाठी झालेल्या उशिराबद्दल. पहिल्या दोन टप्प्यासाठीचं जे मतदान आहे ते अंतिम आकडेवारी येता येता जवळपास 5 ते 5.5% वाढलं. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर करायला निवडणूक आयोगाला पहिल्या टप्प्यासाठी तब्बल 11 दिवस आणि दुसऱ्या टप्प्यासाठी तब्बल 4 दिवस लागले. साहजिक आहे की या एका गोष्टीवरून अनेक चर्चा, तर्क वितर्क सुरू आहेत. अनेकांना प्रश्न पडलाय की हे नेमकं कशामुळं, इतकं कसं काय मतदान वाढू शकतं, आयोगाला उशीर लागतो पण अगदी उशिरात उशिरा म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत ते आकडेवारी द्यायचे, यावेळी हा उशीर नेमका का झालेला आहे? आणि साहजिक आहे यावेळीची ही निवडणूक अभूतपूर्व आहे, ती या दृष्टीने पण आयोगाच्या या संपूर्ण कारभाराबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. काल याच संदर्भात दिवसभरामध्ये दोन महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. एकतर निवडणूक आयोगानं या सगळ्या आरोपांच्याबद्दल उत्तर देणारं एक पत्र काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलं. फार क्वचित वेळा असं होतं की निवडणूक आयोग अशा पद्धतीनं राजकीय पक्षांना पत्र लिहितंय, त्यांना उत्तर देतंय, पण निवडणूक आयोगानं यावेळी ते केलं आणि एक प्रकारे अप्रत्यक्ष धमकी मल्लिकार्जुन खरगे काँग्रेस अध्यक्षांना दिली की अशा पद्धतीच्या विधानांपासून तुम्ही लांब राहा, अशी विधानं टाळा, नाहीतर तुमच्यावरती भविष्यात कारवाई केली जाईल जर तुम्ही आयोगाच्या एकूणच निष्पक्षतेबद्दल अशा पद्धतीनं भ्रामक समजुती जर पसरवल्या तर. दुसरीकडे कालच एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जे आहे ते निवडणूक आयोगाला या संदर्भात भेटलं आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाबद्दल आयोगानं पारदर्शकता ठेवावी, याची योग्य उत्तरं द्यावीत ही सुद्धा अपेक्षा केलेली आहे. तिसरीकडे ADR या संस्थेनं या आकडेवारी संदर्भात निवडणूक आयोगाच्या एकूणच कारभाराबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल केलेली आहे. त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला सांगायची राहिली ती म्हणजे निवडणूक आयोगानं वाढलेली टक्केवारी तर जाहीर केली, पण सोबतच एक आकडा म्हणजे फायनल मतदान जे आहे ते किती झालेलं आहे याचा प्रत्यक्ष आकडा जो आहे तो सुद्धा जाहीर केलेला नव्हता आणि त्यामुळं देखील राजकीय पक्षांचे हे सगळे आरोप आयोगावरती होत आहेत. अर्थात आयोगानं काल जे एक लांबलचक उत्तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते नेमकं स्पष्टीकरण काय आहे आयोगाचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्हाला पटतंय का, त्या उत्तरावरून तुमचं समाधान होतंय का, हे सुद्धा मला कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. सुरुवात करूयात की यावेळी नेमके निवडणूक आयोगाबद्दलचे आक्षेप काय आहे. तर मतदानाची अंतिम टक्केवारी जाहीर करायला आयोगाला वेळ लागतो, पण यावेळी पहिल्या टप्प्यासाठी तब्बल 11 दिवस, दुसऱ्या टप्प्यासाठी 4 दिवस उशीर झाला. पहिल्या टप्प्यातली आकडेवारी 5 टक्क्यांनी तर दुसऱ्या टप्प्याची 5.7 टक्क्यांनी वाढली. 2019शी सुद्धा जर आपण तुलना केली तरीसुद्धा ही वाढ खूप अधिक आहे. 2019मध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये ही वाढ 2, 2.5, कधी 1, कधी 1.2% इतकीच झालेली होती. पण यावेळी आयोगानं थेट 5 ते 5.5 टक्क्यांची वाढ करत पहिल्या टप्प्याचं मतदान 66.1% तर दुसऱ्या टप्प्याचं मतदान 66.7% झाल्याचं शेवटी जाहीर केलं. आता यावेळी व्होटर टर्नआउट नावाचं एक ॲप निवडणूक आयोगानं काढलेलं आहे. मागच्या वेळी पण ते होतं आणि त्या व्होटर टर्नआउट ॲपवरती आकडेवारी जी आहे ती निवडणूक आयोग जाहीर करत होतं. त्यांचं म्हणणं असं आहे की या व्होटर टर्नआउट ॲपवरती आम्ही योग्य तो सगळा डेटा जो आहे तो देत आलेलो आहोत आणि याच्यामध्ये कुठलाही संशय जो आहे तो बाळगण्याची गरज नाही आहे. साहजिक आहे, निवडणूक आयोग जेव्हा काम करतं तेव्हा त्यांची बेसिक अपेक्षा या निवडणुकीच्या संपूर्ण यंत्रणेकडनं ही आहे की आकडेवारी म्हणजे मतदान किती झालेलं आहे, प्रत्यक्ष किती टक्के झालेलं आहे हे त्यांनी देणं अपेक्षित आहे. आता 10 दिवस खरं तर लागण्याचे काय कारण आहे, म्हणजे याच निवडणूक आयोगाला जेव्हा EVM बद्दल प्रश्न विचारले जातात किंवा VVPAT आणि EVM यांच्या मतांची 100% जुळणी करा असं सांगितलं जातं, तेव्हा निवडणूक आयोग म्हणतं की ती वेळखाऊ प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये वेळ लागतो. देशामध्ये जर 5 वर्षानंतर निवडणुका होत आहेत तर एकदाच त्याची मतमोजणी करायला 1 दिवस लागला, 2 दिवस लागला तरी त्याच्याबद्दल आयोगाला फार म्हणजे प्रश्न पडतात. मग इथं मतदानाची टक्केवारी फक्त जाहीर करायला 11 दिवस का लागावेत हा खरं तर एक बेसिक प्रश्न आहे. पण अर्थात काल निवडणूक आयोगानं मल्लिकार्जुन खरगे यांना एक जे पत्र लिहिलं त्याच्यामध्ये सविस्तर या सगळ्याची उत्तर दिलेली आहेत आणि आयोगाचं नेमकं स्पष्टीकरण काय आहे ते पण आपण बघू. निवडणूक आयोग याच्याबद्दल म्हणतंय की राजकीय पक्षाच्या एजंटना प्रत्येक बूथवर मतदार यादीची पूर्ण माहिती असते. या प्रक्रियेत त्यांना प्रत्येक टप्प्यावर सामील करून घेतलं जातं. प्रत्येक बूथवर किती मतदान झालं याचीही आकडेवारी त्यांच्याकडे असते. मतदानानंतर फॉर्म 17 राजकीय पक्षाच्या एजंटना आणि उमेदवारांना दिला जातो. त्यात सही करून हे आकडे त्यांच्या समोर नोंदवले जातात आणि नंतर मतमोजणीच्या वेळी पुन्हा हे आकडे आणि EVM मधलं एकूण मतदान हे सुद्धा मॅच केलं जातं. म्हणजे मतदानाची प्रत्यक्ष आकडेवारी जी आहे, किती मतदान झालं हे जरी निवडणूक आयोगानं दिलेलं नसलं तरी त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक बूथवर किती मतदान झालेलं आहे हे त्या त्या पॉलिटिकल एजंटला माहिती असतं, त्यांची सही घेतली जाते आणि नंतर ज्यावेळी निकाल असतो, मतमोजणी असते, त्यावेळी सुद्धा हे आकडे पुन्हा मॅच केले जातात. त्यामुळं याच्यामध्ये कुठेही कसलाही फेरफार होण्याचा चान्स नाही आहे. सोबतच आयोग पुन्हा असंही म्हणतंय की काँग्रेसकडून आत्तापर्यंत म्हणजे दोन टप्प्यामध्ये जे आत्ता तीन टप्प्यामध्ये जवळपास 283 मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे. आत्तापर्यंत फॉर्म 17च्या आकड्यांमध्ये कुठेही फेरफार झाल्याचं कुणाला एखाद्या राजकीय एजंटला ते आकडे दिलेले नाही आहेत, पडताळणीला सगळ्या उमेदवारांना बोलावलेलं नाही आहे, अशी एकही तक्रार देशभरामध्ये झालेली नाही आहे. आणि आयोगानं ही पण आठवण करून दिली आहे की गेल्या 3 वर्षामध्ये आयोगाच्या विरोधामध्ये आकड्यांमध्ये फेरफार झाल्याची कुठलीही तक्रारसुद्धा दाखल झालेली नाही आहे आणि त्यामुळं निवडणूक आयोगाचं हे स्पष्टीकरण आहे. आता अर्थात ज्या ज्या लोकांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये काम केलं असेल, तुमच्यापैकी बरेच जण शिक्षक असतील, त्यांनासुद्धा या मतदान प्रक्रियेची माहिती असेल, काही जण पॉलिटिकल एजंट्स असतील, हे बरोबर आहे की फॉर्म 17 जो आहे तो दिला जातो आणि त्याच्यावरती किती मतदान झालेलं आहे हे नोंदवून घेतलं जातं, तेवढंच मतदान नंतर निकालाच्या वेळी सुद्धा आहे की नाही हे पडताळलं जातं. त्यामुळं उमेदवारांना तिथल्या तिथल्या मतदानाची पूर्ण माहिती असते, हे आयोगाचं स्पष्टीकरण आहे. आता जो उशीर लागला, अगदी 11 दिवस लागले, 4 दिवस लागले आकडेवारी जाहीर करायला, त्याच्याबद्दल निवडणूक आयोगाचं म्हणणं काय आहे? तर आयोगाचं म्हणणं आहे की अनेकदा हे मतदान जे आहे ते 6-7 नंतर सुद्धा चालू होत असतं, म्हणजे चालू राहतं, कारण रांगेमध्ये जे मतदार असतात त्यांना शेवटपर्यंत मतदान करून दिलं जातं. मग त्याच्यानंतर सगळी प्रक्रिया पूर्ण करायला निवडणूक यंत्रणेला थोडासा वेळ लागतो. काही दुर्गम भागामध्ये यंत्रणा असतात, त्या पुन्हा तिथं येऊन पोचायला कधीकधी दुसरा दिवस उजाडतो आणि त्यामुळं हा सगळा डेटा जो आहे तो गोळा व्हायला आम्हाला वेळ लागतो. रिपोर्टिंग सिस्टीम जी आहे निवडणूक आयोगाची, जी वर्षानुवर्ष चालत आलेली आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे, हे सुद्धा निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. हा जो उशीर झालेला आहे तो केवळ या जिओग्राफिक वेदर कंडिशन्स याच्यामुळं कदाचित होऊ शकतो, पण याच्यामध्ये कुठेही कसलाही फेरफार जो आहे तो करता येत नाही. प्रत्येक टप्प्यावर राजकीय पक्षांना या संपूर्ण यंत्रणेची माहिती असते. आता हे जरी बरोबर असलं की फॉर्म 17 ज्याचा मी उल्लेख केला की त्याच्यामध्ये तिथल्या तिथल्या राजकीय उमेदवारांना कळतं की किती मतदान झालंय, पण दुसरा प्रश्न हा पण आहे की याच्या आधी निवडणूक आयोग ही आकडेवारी देत होतं, मग यावेळी ती न देण्यापाठीमागं त्यांना काय अडचण? प्रत्यक्ष मतदान किती झालेलं आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये याची आकडेवारी जाहीर करणं हे निवडणूक आयोगासाठी एवढं अवघड काम आहे का? मग ती लपवायची का? आधीच जर आयोगाच्या एकूण कारभाराबद्दल इतके प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत तर असं न करून शंका कुशंकांना निवडणूक आयोगानं तरी कशासाठी वाव द्यावा, हा याच्यातला पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न, काल सर्वपक्षीय शिष्टमंडळानं हा पण उपस्थित केला की निवडणूक आयोगाला आत्तापर्यंत जवळपास पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या विरोधात 11 तक्रारी याच केवळ निवडणुकीतल्या दिल्या गेलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी भडकाऊ भाषण केलेलं आहे, धार्मिक द्वेष निर्माण करणारी वक्तव्य केलेली आहेत, पण त्याची कुठलीही दखल निवडणूक आयोगानं घेतलेली नाही आहे. आणि त्यामुळं आयोग आता जे स्पष्टीकरण देत आहे त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हा सुद्धा निवडणूक आयोगाच्याबद्दल राजकीय पक्षांना पडलेला प्रश्न आहे. अर्थात निवडणूक आयोगानं जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्या सगळ्या प्रक्रियांचा उल्लेख केलेला आहे आणि कुठेही बदल करायला, कुठेही इकडचं तिकडं करायला वाव नाही आहे हे त्यांचं म्हणणं आहे. पण अशा पद्धतीनं निवडणूक आयोग या संपूर्ण प्रक्रियेमध्ये खरं तर एक अंपायर म्हणून काम करणं अपेक्षित असतं, पण आपल्याला दिसतंय की एका ठराविक पक्षाकडं म्हणजे त्यांना नोटिसा पाठवताना निवडणूक आयोगाचे हात आखडले जात आहेत का, आणि दुसरीकडे राजकीय पक्षांनी जरा कुठं आकडेवारीबद्दल, मतदानाच्या उशिराबद्दल प्रश्न विचारले की त्यांना मात्र अशा पद्धतीनं अप्रत्यक्ष धमकी देणारी पत्र जे आहे ते निवडणूक आयोग लिहित आहे. अपेक्षा करूयात की निवडणूक आयोग आता पुढच्या टप्प्यात तरी मतदानाची ही आकडेवारी तातडीनं देईल, त्याच्यामध्ये उशीर होणार नाही. आणि हा जो एक वाढलेला टक्का आहे 5-5.5% मतदान, हे नेमकं कशामुळं इतका उशीर लागतोय, आधी 7 वाजेपर्यंत कमी मतदान येतं, नंतर ते वाढतंय, तर याच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये आयोगाच्या स्पष्टीकरणानंतर कुठले प्रश्न राहू नयेत याची काळजी आयोग पण घेईल अशी आपण आशा करायला हरकत नाही. आयोगाबद्दल हे जे प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं वाढलेल्या टक्केवारीबद्दल, त्याच्याबद्दल ह्या ज्या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा काय होतंय हे देखील आपल्याला बघावं लागेल. एक याचिका ADR या संस्थेकडनं दाखल करण्यात आलेली आहे, तिला किती महत्त्व दिलं जातंय. एकतर EVM आणि VVPAT याची 100% जुळणी करा याच्याबद्दल सुप्रीम कोर्टानं याचिका ऐकलेली नव्हती. आता आयोगाच्या या सगळ्या गोष्टींबद्दल सुप्रीम कोर्ट तरी काही म्हणतंय का याची सुद्धा उत्सुकता असेल. तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.